मित्रांनो, शिवबांचे मावळे, शिवबांसाठी काही करणारे मावळे हे आपण आतापर्यंत ऐकले असतील, परंतु त्याचबरोबर आपण हे पण ऐकलं असेल की शिवजयंती दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी होते. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला आधुनिक मावळ्यांची जी सफर आहे त्याचा परिचय आणि त्यांनी साजरी केलेली शिवजयंती याचा परिचय या व्हिडिओतून देणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये समाविष्ट फोटो आणि व्हिडिओज जे काही क्लिप्स आहेत ह्या सर्व या टीमच्या सौजन्याने मला प्राप्त झालेल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये सहभागी असलेले श्री विठ्ठल शिंदे, संदीप कुलकर्णी, नारायण सूर्यवंशी, शरद जोगंदळ, गजानन तांबे हे सर्व याच्यामध्ये सहभागी आहेत. तर यांची जी टीम आहे त्या टीमचं नाव आहे भटके गडप्रेमी पूर्णा ग्रुप. तर या ग्रुपच्या माध्यमातून ते जवळपास 5 वर्ष झालेले आहेत शिवाजी महाराजांच्या वेगवेगळ्या किल्ल्यांना भेट देऊन त्या किल्ल्यावर प्रत्यक्ष जाऊन त्याला ट्रॅकिंग करून तिथे दरवर्षी आपला झेंडा, शिवरायांचा झेंडा गाडत असतात. तर अशी अनोखी सफर चला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण या टीमद्वारे 4 ते 5 वर्षात जेवढ्या काही सफरी झालेल्या आहेत त्या सर्व सफरींचे व्हिडिओ क्लिप्स मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून या सिरीज बनवून तुम्हाला देणार आहे. तर चला सुरुवात करूया या आगळ्या वेगळ्या सफरीला. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
आज दिनांक 20 फेब्रुवारी 2024 शिवजयंती थेट किल्ल्यावर या उपक्रमांतर्गत भटके सह्याद्रीचे पूर्णा हा ग्रुप आम्ही विश्रामगडावर शिवजयंती साजरी करून आज दुसऱ्या दिवशी भैरवगड या किल्ल्यावर आलेलो आहे. भैरवगड हे 5 प्रकारचे भैरवगड आहेत आणि हा भैरवगड आहे तो शिरपुंजेचा भैरवगड आहे. या भैरवगडावर आम्ही सर्व येऊन सर्व किल्ला ट्रेक केलेला आहे आणि जो झेंडा दिसत आहे तो झेंडा आम्ही नव्याने लावलेला आहे, जुना झेंडा काढून टाकलेला आहे. तर सर्वांचे आभार आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
जोगदंड सर घ्या,
तुम्ही सांगा काहीतरी.
मित्रांनो, या भटक्या शिवप्रेमींना शिवबा आजही साथ घालतो आणि त्यांना वेगवेगळ्या गडावर बोलावतो. तर ते प्रेमीसुद्धा वेगवेगळ्या गडावर शिवबांना भेट देतात आणि तिथे शिवबाचा झेंडा रोवून दरवर्षी शिवजयंती साजरी करतात. तर दिनांक 20 फेब्रुवारी 2024चा दिवस उजाडला आणि पूर्ण गडप्रेमी ग्रुप शिवजयंती विश्रामगडावर साजरी करण्यासाठी भैरवगड व घनचक्करगड किल्ला ट्रॅक करण्यात यशस्वी झाले. किल्ल्याचा प्रकार होता गिरिदुर्ग डोंगर रांग घनचक्कर, जिल्हा नगर, श्रेणी मध्यम. महाराष्ट्रात एकूण 6 भैरवगड आहेत. त्यापैकी 2 भैरवगड हरिश्चंद्रगडाच्या प्रभावळीत आहेत. हरिश्चंद्रगडावर टोलारखिंडी मार्गे येणाऱ्या वाटेवर लक्ष ठेवण्यासाठी कोथळ्याचा भैरवगड आहे, तर राजूर मार्गे येणाऱ्या वाटेवर लक्ष ठेवण्यासाठी शिरपुंजांचा भैरवगड आहे. शिरपुंजे गावच्या मागे असलेल्या भैरवगडावरील भैरोबा हे पंचक्रोशीतल्या लोकांचे दैवत आहे. दरवर्षी अश्विन महिन्यात या भैरवाची यात्रा भरत असते. तर काही सूचनांचे पालन केल्यासच इथे आपल्याला किल्ल्यांचं जे आहे किल्ले किंवा गड चढता येतात. तर सूचना कोणत्या असतात? स्वतःचे वाहन असल्यास कुंजरगड, कोंबडगड, भैरवगड म्हणजे कोळथे, कलाडगड, भैरवगड, शिरपुंजे हे 4 किल्ले 2 दिवसात पुढीलप्रमाणे पाहता येतात. सकाळी लवकर कुंजरगडाच्या पायथ्याला पोहोचून कुंजरगड पाहून घ्यावा. दुपारी कोथळे गावातील मंदिरात जेवण आराम करून भैरवगड पाहावा. कुंजरगड, भैरवगड, कोळथे हे 2 किल्ले एका दिवसात पाहून पाचनईला मुक्कामाला जावे. पाचनईला जेवणाची आणि मुक्कामाची सोय केलेली असते. दुसऱ्या दिवशी सकाळी ऊन तापण्या अगोदर कलाडगड करावा. कलाडगड हा कठीण श्रेणीचा किल्ला आहे. त्याची साईटवरील माहिती वाचून घ्यावी. आधीच संपूर्ण तयारी करून घ्यावी. दुपारी शिरपुंजांचा भैरवगड करून परतीचा प्रवास करावा. ही झाली पहिली सूचना. दुसरी सूचना, वरील सर्व किल्ल्यांची माहिती साईटवर लिहिलेली मिळेल, ती पण वाचून घ्यायची. आणि पाहण्याची ठिकाणे कोणते आहेत तर भैरोबा हे पंचक्रोशीतल्या लोकांचे दैवत असल्यामुळे भैरवगडावर जाण्याची वाट व्यवस्थित मळलेली आहे. या वाटेवर अनेक ठिकाणी कातळ कोरीव पायऱ्या आणि काही ठिकाणी रेलिंग्ज लावलेले आहेत. या वाटेने 1 तासात आपण भैरवगड आणि त्याच्या बाजूच्या डोंगर यामधील खिंडीत येऊन पोहोचतो. येथे वरच्या अंगाला एक टाक आहे. पुढे कातळाच्या कोरलेल्या सुंदर सुंदर पायऱ्या आहेत. या पायऱ्या चढून वर आल्यावर गडाची तटबंदी आणि उत्तराभिमुख उद्ध्वस्त प्रवेशद्वार दिसते. प्रवेशद्वारातून गडावर प्रवेश केल्यावर उजव्या बाजूला कातळात कोरलेली 4 टाकी आहेत. त्याच्या पुढे एक कोरड टाक आहे. ते पाहून गुहेकडे म्हणजे दक्षिणेकडे जाणाऱ्या पायवाटेने चालायला सुरुवात केल्यावर डाव्या बाजूला मोठं खांब टाक आहे. टाक्यापर्यंत जाण्यासाठी असलेला मार्गही कातळ कोरून बनवलेला आहे. हे एक विशेष आहे. या टाक्याच्या बाजूला एक रांजण खळगा कोरलेला आहे, तर टाक्याच्या वरच्या बाजूला 3 रांजण खळगे खोदलेले आहेत. टाक आणि त्यावरील रांजण खळगे पाहून परत पायवाटेवर येऊन गुहेच्या दिशेने जाताना उजव्या बाजूला कातळात कोरलेली 4 टाकी आहेत. त्याच्या वरच्या बाजूला अजून 4 पाण्याची टाकी आहेत. टाक्याच्या बाजूला कातळात कोरलेली गुहा आहे. या गुहेला कमान असलेला प्रवेशद्वार सुद्धा आहे. टाक आणि गुहा पाहून परत पायवाटेवर येऊन उत्तरेला भैरवाच्या गुहेकडे जाताना उजव्या बाजूला एक 4.5 फूट उंच वीरगळ आहे. पुढे डाव्या बाजूला गुहेच्या वरच्या बाजूला एक वीरगळ. या वीरगळीच्या चारही बाजू कोरलेल्या आहेत. वीरगळीजवळ गणपतीच्या झिजलेल्या मूर्ती शेंदूर फासून ठेवलेल्या आहेत. त्या पाहून कातळात खोदलेल्या पायऱ्या उतरून कड्याच्या टोकावर कोरलेल्या भैरीबाच्या गुहेत जाताना बाहेरच्या बाजूला एक वीरगळ ठेवलेली आहे. गुहेत भैरोबाची अश्वरूढ मूर्तीसुद्धा आहे. भैरोबाच्या गुहेच्या बाजूला असलेल्या गुहेत 10 जण राहू शकतात. गुहेच्या कड्याकडील बाजूला रेलिंग लावलेली आहे. येथून शिरपुंजे गाव आणि आजूबाजूचा परिसर आपल्याला दिसतो. या रेलिंगच्या एका बाजूला फाटक बसवलेले आहे. तेथून खाली उतरण्याचा मार्ग आहे. खालच्या बाजूला एक गुहा सुद्धा दिलेली आहे. तिचा उपयोग टेहळणीसाठी होत असावा. भैरोबाचे दर्शन घेऊन गुहेच्या वरच्या बाजूला येऊन डाव्या बाजूला वर चढायला सुरुवात केल्यावर कातळात कोरलेलं एक टाकं पाहायला मिळतं. हे टाकं पाहून गडाच्या सर्वोच्च माथ्याकडे चालायला सुरुवात केल्यावर उजव्या बाजूला कातळात कोरलेल्या 2 गुहा दिसतात. 2 खांबांवर तोललेल्या मोठ्या गुहेत आता मात्र पाणी साठल्यामुळे ती एखाद्या टाक्यासारखी दिसायला लागते. मोठ्या गुहेच्या उजव्या बाजूला छोटी गुहा आहे, ती सुद्धा पाण्याने भरलेली आहे. गुहा पाहून किल्ल्याच्या माथ्यावर जाणाऱ्या पायवाटेने 5 मिनिटात आपण गड माथ्यावर पोहोचतो. इथे कातळात कोरलेली पाण्याची 3 टाकी आहेत. गडमाथ्यावरून दक्षिणेला हरिश्चंद्रगड, पावरगड हे किल्ले दिसतात. पोहोचण्याच्या वाटा कोणत्या प्रकारच्या आहेत तर मुंबईहून 2 मार्गाने शिरपुंजे या भैरवगडाच्या पायथ्याच्या गावी जाता येते. तर मुंबई नगर महामार्गावर कल्याण मुरबाड माळशेज घाट मार्गे 159 किलोमीटरवरील ओतूर गाठावे. ओतूर बस स्थानकाच्या बाजूने एक रस्ता बामणवाडा मार्गे 30 किलोमीटरवरील कोतुळ गावात जातो. कोतुळहून कोतुळ राजूर रस्त्यावर विहीर कुंजरगडाच्या पायथ्याचे गाव मार्गे कोळथे कोळथेच्या भैरवगडाच्या पायथ्याचे गाव अंतर 25 किलोमीटर गाठावे. कोथळेच्या पुढे खडकी गाव आहे. खडकीतून एक रस्ता आंबित मार्गे शिरपुंजाला जातो. हा जवळचा रस्ता आहे, पण थोडासा खराब आहे. खडकीपासून 10 किलोमीटर अंतरावर माणिक ओझर गाव आहे. इथून 4 किलोमीटरवर राजूर आहे. माणिक ओझर गावातून डावीकडे आंबितला जाणाऱ्या रस्त्याने 16 किलोमीटर गेल्यावर शिरपुंजे खुर्द गाव लागते. या गावाच्या आधी नदीवरील पूल लागतो. पूल ओलांडल्यावर लगेच डाव्या बाजूस एक रस्ता वर चढताना दिसतो. येथे कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्य अशी आपल्याला पाटी लावलेली आहे, ती दिसेल. हा रस्ता थेट भैरवगडाच्या पायथ्यापर्यंत जातो. जीपसारखे वाहन पायथ्यापर्यंत जाते, हे विशेष. नंतर दुसरा एक मार्ग, मुंबई नाशिक महामार्गावर घोटीपर्यंत जावे. घोटीहून भंडारदरा मार्गे राजूर अंतर जवळपास 155 किलोमीटर गाठावे. राजूरहून कोतुळला जाणाऱ्या रस्त्यावर राजूरपासून 4 किलोमीटर माणिक ओझर हे गावसुद्धा आहे. माणिक ओझर गावातून डावीकडे आंबितला जाणाऱ्या रस्त्याने 16 किलोमीटर गेल्यावर शिरपुंजे खुर्द गाव लागते. या गावाच्या आधी नदीवरील पूल लागतो. पूल ओलांडल्यावर लगेच डाव्या बाजूस एक रस्ता वर चढताना दिसतो. येथे कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्य अशी पाटी लावलेली आहे. हा रस्ता थेट भैरवगडाच्या पायथ्यापर्यंत जातो. जीपसारखे वाहन पायथ्यापर्यंत जाते. तिसरा मार्ग कसा राहील तर कोथळेचा भैरवगड किल्ला पाहून किंवा पाचनईवरून भैरवगड शिरपुंजेला जाणार असल्यास कौतुळ राजूरला रस्त्यावर कोथळेच्या पुढे खडकी गाव आहे. खडकीतून एक रस्ता आबित मार्गे शिरपुंजाला जातो. हा जवळचा रस्ता आहे पण खराब आहे. खडकीपासून 10 किलोमीटर अंतरावर माणिक ओझर गाव आहे. इथून 4 किलोमीटर राजूर आहे. माणिक ओझर गावातून डावीकडे आंबितला जाणाऱ्या रस्त्याने 16 किलोमीटर गेल्यास शिरपुंजे खुर्द गाव लागते. या गावाच्या आधी नदीवरील पूल लागतो. पूल ओलांडल्यावर लगेच डाव्या बाजूस एक रस्ता वर चढताना दिसतो. येथे कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्य अशी पाटी लावलेली आहे. हा रस्ता थेट भैरवगडाच्या पायथ्यापर्यंत जातो. जीपसारखे वाहन पायथ्यापर्यंत जाते. राजूरहून आबितला जाण्यासाठी ST बस आणि जीपची सोय आहे. त्याने शिरपुंजेच्या फाट्यावर उतरून चालत गड पायथा गाठल्यास पाऊण तास लागतो. राहण्याची सोय कशा प्रकारची आहे तर 27 किलोमीटरवरील पाचनई गावात राहण्याची व्यवस्था आहे. जेवणाची सोय आपल्याला स्वतःच करावी लागते. पाण्याची सोय गडावरील पाण्यातील जे टाक्यातील पाणी आहे ते पिण्यायोग्य आहे. जाण्यासाठी लागणारा वेळ हा शिरपुंजे गावातून 1 तासात गडावर आपल्याला जाता येते. तर मित्रांनो, अशा प्रकारची या गडाशी संबंधित प्रवासाची माहिती ही आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हे जे शिवबांचे वेडे मावळे आहेत यांना मी आधुनिक मावळे म्हणतो, यांचे अभिनंदन, यांची स्तुतीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर मलासुद्धा या सर्व आधुनिक मावळ्यांचा अभिमान आहे आणि मी यांचा मित्र असल्याचा सुद्धा मला नक्कीच अभिमान वाटतो. पुन्हा भेटूया यांच्या अशाच आगळ्या वेगळ्या सफरीचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.